हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज रविवार आहे, तर बरेच दिवस झाले पोहे केलेले नव्हते, तर आज नाश्त्यासाठी पोहे बनवते. इथे पोहे आधीच भिजवून ठेवले होते. खरं ही कढई माझी तळणासाठी आहे, पण काल तळण पुऱ्या तळल्या होत्या आणि ती कढईवर होती, तर मग आज म्हटलं याच कढईत पोहे बनवावे, तर आज याच कढईत पोहे बनवते. यात मीठ मी आताच घालून घेते, म्हणजे मिक्स करताना छान मिक्स करता येतात. आणि यात थोडी साखरही घालते, छान लागते साखर घातल्यावर. तर साखरही थोडी घालून घेते. नाश्ता फार कमी होत असतो, मग कधीतरी रविवार असला की मग आम्ही नाश्ता करतो. खरं तर बरेच दिवस झाले वरणबट्टी करायची इच्छा आहे, पण मागच्या रविवारी ठरवलं तर हे नव्हते आणि या रविवारी ठरवलं तर भाजी नाही आहे. वरणबट्टी करायचं म्हटलं तर मग वांगे हवेत, म्हणजे घोटलेल्या वांग्यांची छान भाजी करता येते, तर ते वांगे नाही आहेत. बघू, उद्या आहे सुट्टी यांना, तर कदाचित उद्या करेल. पोहे बनवून रेडी आहे आणि हा आता नाश्ता करून घेतो. त्यानंतर थोडंसं आवरायचं पण आहे आणि पोहे खाऊन झाले की मग ते आवरायला घेते. जी रोजची कामं आहे तीच करता करता नको वाटतं आता, आणि त्यात जर काम वाढलं तर मग तर अजून कठीण. आणि माझ्यासोबत हे नेहमीच होत राहतं. कधीतरी गॅस ओट्यावर क्लीन ग्लास ओटा पूर्ण क्लीन असतो आणि त्यावर चहाच सांडते, हे नेहमीचंच आहे. पण आज साखर आज डबा फक्त इथून तिथं ठेवत होते आणि हातातनं सटकला आणि संपूर्ण साखर आता सांडली आहे. काम कमी नाही पण जास्त नक्कीच होतंय. चला, भरावी तर लागेलच. आज टेबल इथं ठेवला आहे, तो आधी इथे होता, मंदिराच्या बाजूलाच इथं टेबल ठेवलेला, पण आता तो इकडं सरकवला आहे. सकाळीच आज मिस्टरांनी तो सरकून घेतला, कारण TV खाली ठेवलं तर मोबाईल वगैरे चार्जिंग करायला बरं पडतं, मोबाईल ठेवता येतात आणि इथे पसारा कमी होतो. इथे या साईडला जेव्हा टेबल ठेवला होता तेव्हा याच्यावर पसारा भरपूर राहायचा, म्हणजे बॅग्स वगैरे सगळं सगळं इथेच यायचं. माझा टेबल आधी नेहमी इथेच होता, हा टेबल नेहमी इथेच होता ठेवलेला, पण नंतर काहीतरी चेंज हवं म्हणून मग तो टेबल तिथून त्या बाजूला सरकवला होता, पण ते काय आवडलं नाही. आम्ही फार फार एक महिना तिथं ठेवला आणि त्यानंतर तो परत इथेच सरकवून घेतला. इथे तो व्यवस्थित दिसतो. आणि इथं ठेवला होता ना तर हे सॉकेट यूज करता येत नव्हतं. इथं कधीतरी आम्ही चार्जर वगैरे लावून चार्जिंग करता येते. आज सकाळीच टेबल सरकून घेतला आहे. आणि मला बरेच दिवस झाले रोपं आणायची फार इच्छा येत नाही. पाऊस काय बंद होईच ना, पावसाचं काय पाऊस हा थांबेल असं काय वाटत नाही आहे. जोरात नाही आहे पण चालू आहे. आणि इथं कुंड्या रिकाम्या त्या रिकाम्याच आहेत. काल गेलो तो काल पण कदाचित पाऊस चालू आहे म्हणून नर्सरीतल्या माणसंही तिथं थांबत नसतील असं मला वाटतं, कारण आम्ही इतक्या नर्सरीमध्ये गेलो आहे तिथं कोणी अवेलेबलच नसतं. नर्सरी अशीच असते, माणूस तिथं कोणीच नसतो. कालही आम्ही तिथं गेलो होतो, एका म्हणजे एकाला लागून 3 नर्सऱ्या होत्या, पण तिथं कोणीच नव्हतं. आम्ही आवाजही दिला पण ते तिथे कोणीच नव्हतं. मग शेवटी परत आलो. आजही मिस्टर म्हटले, पण मी आता ठरवले की आता पाऊस पूर्ण बंद होऊ देते, कधी होईल माहीत नाही, त्यानंतरच बघूया की रोपं आणायची की नाही. आणायची तर आहेत, पण आत्ता आणायची की नाही, पाऊस बंद ज्या वेळेला होईल तेव्हाच रोपं आता आणू. आणि एक अजून सांगायचं होतं की मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी एक्सरे काढला आहे आणि डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती, मागे गेलीही होती. त्यांनी मला मंगळवारी बोलवलेलं होतं, पण म्हणतात ना काम कोणतंच पूर्ण होत नाही. तर त्या डॉक्टरांचे कोणतरी रिलेटिव्ह जवळचे एक्सपायर झाले, तर ते डॉक्टर गावाकडे गेलेत. आणि जी माझी ट्रीटमेंट होती कसली ती सांगेलच मी, पण जी ट्रीटमेंट होती ती आता जवळजवळ 15 दिवसावर लांबलेली आहे. तर माहीत नाही आता ते डॉक्टर कधी येतील आणि कधी ते कॉल करून ते सांगणार आहेत की मी जेव्हा पण येईल तेव्हा तुम्हाला कॉल करेल आणि तुमची ट्रीटमेंट चालू करूया. तर बघूया ते कधी येत आहेत ते. ते आले की मग माझी ट्रीटमेंट चालू होईलच.
पाऊस सुरू आहे फार जोराचा. सकाळपासून पाऊस चालू होता पण जरा कमी होता, म्हणजे थोडा थोडा येत होता. पण आता संध्याकाळ झाली आणि किती जोराचा पाऊस आलाय. समोरचा काही दिसत नाहीये. आमच्या इथून आहे ना आमनरा टावर दिसत असतो, पण आज तो अजिबात दिसत नाहीये पावसामुळे. आणि आवाज वरती पत्रा असल्या आवाजही तेवढाच होतो. उन्हाळ्यात पाऊस येतो पण एक दिवस दोन दिवस येतो आणि जातो. यावेळेस आठवडाभर सारखा आणि सतत पाऊस चालू आहे. आणि पाऊस आला की लगेच लाईट जाते आणि इथं लाईट गेली. दिवाबत्ती करून घेते.
दिवाबत्ती करते, लाईट गेलेली आहे. दिवा लावून घेतला, पण तरी समोर ठेवते जेणेकरून देवांजवळ अंधार पडणार नाही. बरेच दिवस झाले डीमार्टमधून गुलाबजामुनचं पॅकेट आणून पडलंय. आज सकाळी मिस्टर म्हणत होते की कर आज गुलाबजामुन कर, पण आज काही इच्छा झाली नाही, कारण काल रात्रीच पुरी भाजी केली होती, त्यामुळे तळण झालंय, तर गुलाबजाम आता नको वाटतायत करायला. पण अशा वातावरणामध्ये ना काही ना काही खायची इच्छा होत असते, हे करू ते करू सारखं चालूच असतं, पण करावे तर लागतील. आज नाही पण उद्या परवा नक्कीच करेल. आणि आता लाईट पण गेली आहे आणि लाईट गेल्यावर मग काही करावं वाटत नाही, अंधारात काय करणार ना. आणि इकडं फार अशी लाईट जात नाही, असा पाऊस वगैरे पडला तरच लाईट जाते. बघूया. आणि आता रात्रीचा स्वयंपाकही करायचा आहे, काय करायचं सुचत नाहीये, बघूया. आज खिचडी करावी असाच बेत आहे. छान खिचडी, लोणचं, पापड आणि कांदा केला की मस्तच होतं. खरं आमच्याकडे ना खिचडी फार कमी प्रमाणात होते. खानदेशी लोक आहेत ना, त्यांच्या घरात मोस्टली खिचडी खूप जास्त होते. जवळजवळ 1-2 दिवसाआड खिचडी हा रात्रीचा मेनू ठरलेलाच असतो, पण आमच्याकडं फार कमी होतो, कारण खिचडी खाल्ल्यावर नंतर रात्री ना भूक लागते, पटकन पचते त्यामुळे. तर चपात्या ह्या लागतातच, पण आता हळूहळू सवय होते. मी फार जास्त म्हणजे मी लगेच लगेच करत नाही, खूप कधीतरी करते. 15 दिवसातनं एकदा खिचडी माझ्याकडे होत असते किंवा कधी कधी महिना होतो, महिन्यानंतरही मी खिचडी करते. पण आता गेल्या सध्या 15 दिवसात एक दोन वेळा झाली आहे आणि आजही करावं असं वाटते, कारण लाईट गेलेली आहे आणि अंधारात काय पटकन जे होईल ते खिचडीच आहे. तर आज खिचडीच करावा असा बेत आहे. लॉबीची लाईट असल्यामुळे ना बरं असतं, म्हणजे हॉलमध्ये तरी उजळ येतो.
काय झालं?
जा ना, बघ ना, ओला कर ना.
बॉल घेण्यासाठी आला होता.
लाईट गेलेली होती आणि मी इथं खिचडी बनवत होते, कारण जी सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे ती खिचडीच आहे. तर पटकन इथं खिचडी करून घेत होती. लाईट येईल असं काय वाटत नव्हतं, कारण बाहेर खूप जोराचा पाऊस चालू होता. वादळ आल्यासारखा बाहेर पाऊस चालू होता, समोरचं काहीही दिसत नव्हतं आणि 4-5 वाजेपासून एकसारखा पाऊस चालू होता. तर लाईट येईल याची काही गॅरंटी नाही, म्हणून मग मी इथं खिचडी करून घेत होते. आणि इथं मिस्टर माझ्यासोबत गप्पा मारत होते, कारण त्यांना खाली जाता येत नव्हतं, पाऊस चालू होता, तर मित्रांसोबत गप्पा मारायला जाता येत नव्हतं, म्हणून इथंच मागं पुढं करत होते.
लाईट आली होती 2 मिनिटासाठी आणि आता परत लगेच गेली, 2 मिनिटासाठी झाली. इथं खिचडी झाली आहे, आता 2 मिनिटात कुकर लावेल, नंतर बघू. आज अंधारातच जेवावं लागतंय असं वाटतंय.
लाईट नव्हती पण एक बरं असतं की लॉबीचा लाईट चालू असतो, इन्व्हर्टर चालू असतो, त्यामुळे सोसायटीतला लॉबीमधला लाईट सुरूच असतो. मुलांना मग बरं पडतं तिथं खेळायला. आणि आज अंधारातच जेवण होणार होतं. आधी ना आम्ही लहान होतो, म्हणजे मी 7वी 8वीला असेल, मी लहान होते तेव्हा ना असंच लाईट जायची आणि आम्ही अंधारातच बसायचो. तेव्हा नेहमी उन्हाळ्यात लोड शेडिंग असायची, तर टायमिंग असायचा लाईट जाण्याचा आणि नेमकं रात्रीच्या जेवणाच्या वेळेसच ती लाईट जायची. तर आम्ही असं बाहेर ओट्यावर लॅम्प लावून असं सगळेजण जेवायला बसायचो. खूप मजा यायची तेव्हा, पण ते खूप छान वाटायचं तेव्हा. तर मी रोनितला इथं त्याच गप्पा सांगत होती की आम्ही लहान असताना काय करत होतो असं. सो आता अंधारातच आम्ही जेवणार. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.